समर्थ. नमस्कार भक्तांनो, या नवरात्रीमध्ये ही 6 लक्षणे जर तुमच्या घरात तुम्हाला दिसली तर समजून जा तुमची कुलदेवी ही तुमच्यावरती प्रसन्न आहे. कारण नवरात्रीचे नवही दिवस हे माता दुर्गेच्या नवरूपांची पूजा करण्यासाठी, आपल्या कुलस्वामिनीला जागृत करण्यासाठी, आपल्या कुलदेवीची अखंड कृपा आपल्या घरावरती प्राप्त करून घेण्यासाठी हे नवरात्रीचे 9 दिवस अत्यंत महत्त्वाचे मानले जातात. या 9 दिवसांमध्ये कुणी व्रत करतं, कुणी पारायण करतं, कुणी अखंड दिवा लावतं, तर प्रत्येकजण आपापल्या परिस्थितीनुसार माता लक्ष्मीची, कुलदेवीची काही ना काही सेवा ही नक्कीच करत असतं. पण जेव्हाही आपण एखादी सेवा करतो, प्रार्थना करतो किंवा एखादं पारायण करतो, त्यावेळेस प्रत्येकाच्या मनात एकच प्रश्न येतो, मी करत असलेली सेवा ही देवापर्यंत पोहोचत असेल का? मी केलेलं पारायण हे कुलदेवीनी स्वीकारलं असेल का? मी जी सेवा केलेली आहे ही तिच्यापर्यंत पोहोचेल का आणि त्या सेवेचं फळ मला मिळेल का? तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशी काही लक्षणं किंवा अशा काही गोष्टी सांगणार आहे. जर या गोष्टी तुमच्या घरामध्ये या नवरात्रीत घडल्या तर तुम्ही समजून जा, तुमची कुलदेवी ही तुमच्या घरावरती, तुमच्या कुटुंबावरती प्रसन्न आहे. तुमच्या कुलदेवीचा तुमच्या घरावरती आशीर्वाद आहे आणि आता लवकरच तुमचे दिवस हे भाग्याचे येणार आहेत. तुमच्या घरातील दारिद्र्य संपून तुमच्या घरामध्ये अखंड स्वरूपाने लक्ष्मीचा वास राहील. फक्त त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत व्यवस्थित बघा आणि जे आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सगळ्यात अगोदर आपण जाणून घेऊयात कुलदेवी म्हणजे काय, जी आपल्या कुळाचं रक्षण करते, आपल्या घराच्या प्रगतीमध्ये तिचा आशीर्वाद आहे. बाहेरची कोणतीही नकारात्मक शक्ती तिच्या परवानगीशिवाय आपल्या घरामध्ये प्रवेश करू शकत नाही. तर या देवीला आपण कुलदेवी म्हणतो. पिढ्यानपिढ्या म्हणजे आपल्या पूर्वजांपासून या कुलदेवीची सेवा आपल्या प्रत्येकाच्या घरात घडत आलेली आहे. प्रत्येकाची कुलदेवी ही वेगवेगळी असते. जसं की तुमच्यापैकी काही जणांची कुलदेवी तुळजापूरची तुळजाभवानी आई असेल, कुणाची कुलदेवी मोटाची असेल, कुणाची रेणुका देवी असेल, तर कुणाची कोल्हापूरची महालक्ष्मी असेल, तर कुणाची कालिका मातासुद्धा असेल. तर घराण्यानुसार कुळाची कुलदेवी ही बदलत असते. ज्याप्रमाणे एखादे आई आपल्या मुलाचा सांभाळ करते, त्याचप्रमाणे त्या त्या कुळाची कुलदेवी ही त्या कुळाचा, त्या घराण्याचा सांभाळ करत असते. कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठी आपल्याला कोणत्याही प्रकारची कठीण तपश्चर्या किंवा कठीण सेवा करावी लागत नाही, कारण कुलदेवी ही स्वतःच स्वयंसिद्ध स्वरूप आहे. पिढ्यानपिढ्या आपल्या कुळातून, कुळातील व्यक्तींकडून तिची सेवा घडत आलेली असते. जर एखाद्या घरची कुलदेवी नाराज असेल तर त्या घरामध्ये वादविवाद होतात, घरामध्ये भांडणं होतात, घरामध्ये अजिबात शांततेचे वातावरण राहत नाही, संतान सुख प्राप्त होण्यामध्ये अडचणी येतात.
वेगवेगळ्या प्रकारच्या समस्या त्या घरामध्ये निर्माण होत असतात. अगदी साध्या सेवेने सुद्धा कुलदेवी प्रसन्न होते. त्यामुळे जेव्हा कुलदेवीचा वार असतो तेव्हा तिची आवर्जून सेवा ही करायलाच हवी. म्हणजे तिची साधी सुधी पूजा जरी तुम्ही केली, तिला नैवेद्य दाखवलं, तिच्यासमोर दिवा लावला तरीही तुम्हाला अखंड कुलदेवीचा आशीर्वाद प्राप्त होतो. जशी आपल्या घरामध्ये आपली वडीलधारी माणसं असतात, आपले आजोबा असतील, अगदी आपले पंजोबा होऊन गेले असतील, त्यांचेही वडील असतील, तर जशी वृद्ध माणसं, वडीलधारी माणसं, ज्येष्ठ व्यक्ती आपल्या घरामध्ये असतात, त्याचप्रमाणे आपल्या कुळाचा सांभाळ करायला आपली कुलदेवी असते. वर्षातून एकदा का होईना आपण आपल्या कुलदेवीला गेलं पाहिजे. कुलदेवीच्या ठिकाणी आपल्या घरातील ज्येष्ठ व्यक्तींनी घरातील लहान मुलाबाळांसह गेलं पाहिजे, ज्यामुळे कुलदेवीचा आशीर्वाद त्या घराण्यावर कायम राहतो. त्याचबरोबर कोणताही कठीण प्रसंग जर आपल्यावर येणार असेल, एखादी आकस्मिक समस्या आपल्यावर येणार असेल तर त्यापासून कुलदेवी आपलं रक्षण करते. त्यासाठी आपण आपल्या देवघरामध्ये कुलदेवीचा मंगल कलश हा भरून ठेवायचा असतो. कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठी आपल्याला कोणत्याही प्रकारची कठीण तपश्चर्या किंवा कठीण व्रत करण्याची गरज नाही. मात्र वर्षभरामध्ये जी काही मंगल कार्य आपण आपल्या घरामध्ये करतो किंवा आपल्या घरी जेव्हा बाळ जन्माला येतं, आपण नवीन कामाची सुरुवात करतो, त्या त्या वेळेला आपण आपल्या कुलदेवीला ध्यानात ठेवलं पाहिजे, तिचं स्मरण केलं पाहिजे. नवीन गोष्टींची सुरुवात करण्यापूर्वी आपण तिचा आशीर्वाद घेतला पाहिजे. एवढं केलं तरी पुरेसं आहे. आता मी तुम्हाला ती खास लक्षणं किंवा असे काही खास संकेत सांगते ज्यावरून तुम्हाला कळेल की तुमची कुलदेवी तुमच्यावरती प्रसन्न आहे, ती तुमच्या घरामध्ये जागृत अवस्थेत आहे, ती तुमच्या घरामध्ये निवास करते. पण त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कुलदेवीचं नाव लिहायला विसरू नका. बघा, पहिला संकेत, ज्या घरातील कुलदेवी त्या घराण्यावर, त्या कुटुंबावर प्रसन्न असते, त्या घरातील कोणत्याच कामांना कोणत्याही प्रकारची बाधा येत नाही. म्हणजे त्या घरातील व्यक्तींनी जे काही काम हातात घेतलं ते काम पूर्णत्वास जातं, ते काम थांबत नाही, त्यांना त्या कामांमध्ये सफलता मिळते. ज्यांना ज्यांना काही कामांमध्ये अडचणी येत असतील, म्हणजे कितीही साधं काम असेल किंवा कोणतीही गोष्ट करायला घेतली की त्यामध्ये अडचणी निर्माण होत असतील, तर तुम्ही समजून जा तुमची कुलदेवी तुमच्यावरती नाराज आहे किंवा तुमच्याकडून तुमच्या कुलदेवीचं काहीतरी चुकत आहे.
त्यामुळे काय करायचं, वर्षभरातून एकदा का होईना आपल्या कुटुंबाबरोबर कुलदेवीच्या ठिकाणी जाऊन यायचं. म्हणजे आपल्याला आपल्या कुलदेवीचे जे मूळ ठिकाण आहे तिथे तुम्हाला जायचं आहे. इथे दर्शन तुम्ही करून आलात, देवीची ओटी भरलीत किंवा नवरात्रीच्या वेळात घरातील एखाद्या सदस्याने का होईना नवरात्रीचे 9 दिवसाचे उपवास केले तरीसुद्धा भरपूर आहे. म्हणजे वर्षभरामध्ये जे काही कुलदेवीचं येतं, कुलदेवीचे उपवास असतील, कुलदेवीची काही कार्य असतील, जसे की नवरात्रीमध्ये आपल्या कुलदेवीची सेवा करावी लागते. चैत्र नवरात्रीमध्ये सुद्धा आपण कुलदेवीची सेवा करतो. शुक्रवार असतो कुलदेवीचा वार, त्या दिवशी का होईना आपल्याकडून कुलदेवीची सेवा घडली पाहिजे, तरीसुद्धा आपल्या प्रत्येक कामात यश मिळेल, आपल्याला कोणत्याही कामांमध्ये बाधा येणार नाही. कुलदेवी आपल्यावरती प्रसन्न असण्याचं दुसरं लक्षण आहे, त्या घरातील सदस्य एकमेकांचा आदर करतात, मिळून मिसळून राहतात, प्रत्येक गोष्टींमध्ये एकमेकांचा विचार करतात. त्या घरामध्ये गृहकलह म्हणजे भांडणं होत नाही. त्या घरातील स्त्रिया पुरुषांचा सन्मान करतात, पुरुषसुद्धा स्त्रियांना नीट वागवतात, मानाने वागवतात, त्यांना अजिबात तुच्छ लेखत नाही. ज्या घराण्यामध्ये कुलदेवीचा आशीर्वाद असतो अशा घरामध्ये अखंड स्वरूपाने आपली जी कुलदेवी आहे ही कुलदेवी घरामध्ये एकोप आणते. जर तुमच्या घरातील वातावरण हे नम्र, स्वच्छ, सुगंधी, पवित्र असेल तर समजून जा की आपल्या घरावरती आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद आहे. 3 नंबरचा संकेत तुम्हाला आता मी सांगते. या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये अनोळखी एखादी जरी स्त्री तुमच्या दारात काही मागण्यासाठी आली असेल किंवा तुमच्या घराच्या आजूबाजूला कुठे तुम्हाला फिरताना सतत दिसत असेल तर समजून जा की त्या स्त्रीमध्ये आपली कुलदेवी जी आहे ही आपली परीक्षा घेण्यासाठी किंवा आपली सेवा पाहण्यासाठी आलेली आहे. जर कुणीही दारात एखादी स्त्री आली तर तिला हातावरती थोडी तरी साखर किंवा प्यायला पाणी आवर्जून द्या. तुमच्या घरामध्ये एखादी स्त्री आली तर तिची ओटी नक्की भरा, कारण ही स्त्री म्हणजे साक्षात देवीचं स्वरूप असू शकते. त्यामुळे तुम्हाला नक्कीच या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. त्यानंतरचा चौथा संकेत आहे, जर या नवरात्रीच्या कालावधीत सतत तुम्हाला घंटेचा आवाज येत असेल, सतत घंटानाद तुमच्या कानावरती येत असेल तर समजून जा की कुलदेवी तुमच्यावरती प्रसन्न आहे आणि हा घंटानाद म्हणजे एक शुभ प्रतीक आहे. यानंतरचा पुढचा जो संकेत आहे तो म्हणजे गोमाता. बघा, गोमाता ही लक्ष्मीचे एक स्वरूप मानली जाते, जी सर्वश्रेष्ठ, अगदी हिंदू संस्कृतीमध्ये गोमाता ही सगळ्या जगाची माता आहे, जिच्या उदरात 33 कोटी देवांचा वास आहे. या नवरात्रीत या गोमातेचं महत्त्व हे खूप मोठं आहे. जर तुम्हाला सतत गोमातेचा भास होत असेल किंवा सतत दारात एखादी गोमाता तुम्हाला दिसत असेल, येता जाता गोमातेचा तुम्हाला जर दर्शन घडत असेल तर समजून जा की या नवरात्रीमध्ये तुमचं भाग्य फळफळणार आहे, कारण या 33 कोटी देवांचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होणार आहे. यानंतरचा जो पुढचा संकेत आहे तो म्हणजे तुमच्या हातातून या नवरात्रीच्या 9 दिवसात चुकून दही सांडणे, साखर सांडणे, मध सांडणे, गोड असणारी कुठलीही वस्तू जर तुमच्या हातातून चुकून माकून तुमच्या घरात सांडली गेली असेल तर लक्षात ठेवा हा कुलदेवीचा संकेत आहे. कारण साखर असेल, मध असेल किंवा दही असेल, ह्या तीनही गोष्टी माता लक्ष्मीला प्रिय आहेत आणि जर चुकून तुमच्याकडनं ह्या सांडल्या तर ह्या तीनही गोष्टींचा संबंध हा थेट माता लक्ष्मीशी असतो. त्यामुळे या गोष्टी जर घरामध्ये तुमच्या घडल्या असतील किंवा घडत असतील तर लक्षात ठेवा तुमच्या आयुष्यात शुभ चांगले दिवस येणार आहेत आणि तुमचे जे काही वाईट आणि दुर्भाग्याचे दिवस आहेत हे संपणार आहेत. याच्या पुढचा जो संकेत आहे तो म्हणजे देवघरात जर तुम्ही अखंड दिवा लावलेला असेल किंवा साधा दिवा लावलेला असेल आणि सतत तो जो दिवा आहे हा मोठ्या मोठ्याने फडफडत असेल किंवा तो सतत कमी मोठा कमी मोठा या प्रकारात जर प्रज्वलित होत असेल तर हा देखील एक दैवी शक्तीचा संकेत आहे. कारण ही जी ज्योत आहे, ही जी दिव्यात लावलेली वात आहे ही सहज अशी होत नाही. जेव्हा दैवी शक्तीचा वास असतो किंवा जेव्हा आपण एखादी सेवा करतो आणि ती सेवा जेव्हा सिद्ध होते, लक्ष्मीपर्यंत ती सेवा पोहोचते, तेव्हाच त्या दिव्यामधून किंवा त्या वातीमधून दैवी शक्ती जी आहे ही आपल्यावरती प्रसन्न होऊन आपल्याला हा संकेत मिळतो. जर तुमच्याही देवघरातील दिव्यामध्ये सतत ज्योतीचं कमी जास्त पेटणं असेल किंवा सतत ज्योतीचं फडफडणं असं काही घडत असेल तर हे देखील अत्यंत शुभ मानलं जातं. या पुढील जो संकेत आहे तो म्हणजे नवरात्रीच्या 9 दिवसात तुम्हाला अचानक धनलाभ जर झाला असेल, मग कुठूनही तुमच्या अकाउंटला 1000, 2000, 5000, लाख रुपये कुठूनही अडलेले मागचे पैसे असतील, वर्षानुवर्षांपासून थांबलेले पैसे असतील, जे काही असेल आणि ते जर या नवरात्रीमध्ये ते पैसे तुम्हाला मिळाले, हा जर धनलाभ तुम्हाला झाला तर समजून जा लक्ष्मी प्रसन्न आहे. कारण धन म्हणजे लक्ष्मी आहे आणि जर या नवरात्रीत ही लक्ष्मी जर तुमच्याकडे चालून आली तर तुमच्या आयुष्यामध्ये अखंड स्वरूपाने ही लक्ष्मी तुमच्याकडे प्रसन्न राहील, तुमच्या घराची तुमची भरभराट होईल. तर बघा मंडळी, हे काही मी तुम्हाला संकेत सांगितलेले आहेत, त्यापैकी तुम्हाला कुठले संकेत भेटतात किंवा तुमच्या आयुष्यामध्ये नक्की कुठल्या गोष्टी घडतात, तुम्हाला कुठली लक्षणं पाहायला भेटतात हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.